Ulhasnagar महानगरपालिकेच्या अंतर्गत जितक्याही काही धोकादायक इमारती आहेत त्या इमारती खाली करण्यात आलेल्या आहेत आणि कित्येक ठिकाणी त्याचं डेमोलिशन देखील करण्यात आलेले आहे. महानगरपालिकेच्या आयुक्तांनी काढलेल्या आदेशाच्या अन्वये अनेक ठिकाणी अशा प्रकारे कारवाई करण्यात आलेली आहे. परंतु कॅम्प नंबर तीन येथील शिवाजी चौक येथे असणाऱ्या किशन कन्हैया अपार्टमेंट आतापर्यंत खाली करण्यात आलेलं नाही. आपण बघू शकता की कशा प्रकारे त्या इमारतीची जर्जर अवस्था झालेली आहे. महत्त्वाची बाब हीच आहे, ह्या श-, किशन कन्हैया अपार्टमेंटच्या समोरच बाजूलाच सिंधू विद्या निकेतन हायस्कूल आहे, ज्यामध्ये शाळेतील लहान लहान मुलं ही शाळा सुटल्यानंतर किंवा शाळा चालू होण्याच्या वेळेस त्याच बिल्डिंगच्या बाजूने ये जा करत आहेत. आ-, पालक देखील त्यांच्यासोबत असतात. एखाद्या वेळेस जर ती किशन कन्हैया अपार्टमेंट ही याला काही धोका झाला किंवा काहीतरी कोसळली किंवा काही भाग जर पडला तर शाळेचे विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांना देखील इजा होऊ शकते. महानगरपालिकेने या सगळ्या गोष्टीकडे अत्यंत लक्ष देऊन सदरची इमारत पूर्णपणे खाली करावी आणि येणारा जो होणार येणाऱ्या काळात जो अपघात आहे तो थांबवावा. सदर या इमारतीबद्दल आम्ही मागच्या वर्षी देखील महानगरपालिकेला कळवलं होतं, त्यावेळेस थातुरमातुर कारवाई केली होती, परंतु त्यावर आतापर्यंत ठोस पाऊल उचलले गेलेले नसल्यामुळे एखादी मोठा घटना घडण्याची वाट पाहत आहेत का असंच काही दिसत आहे.